हॅलो, नमस्कार. नमस्कार, मी पल्लवी धामणे लेखी, उडान ग्रुपची संस्थापक आणि संचालक. उडान ग्रुप घेऊन येत आहे सलग पाच एक्झिबिशन्स. आज गणेश चतुर्थी, गणरायाची स्थापना झाली आणि त्यानंतर गणेशोत्सव, दसरा, दिवाळी, घटस्थापना, नवरात्र यासारख्या सगळ्या सणावारांना प्रत्येक वेळी तुम्हाला काही ना काही नवीन खरेदीचा आनंद घेता येणार आहे. त्यासाठी उडान ग्रुप सलग पाच एक्झिबिशन्स घेऊन येत आहे. बारा, तेरा, चौदा सप्टेंबरला नवरात्र निमित्त आपण गांधी भवन येथे एक्झिबिशन घेऊन येत आहोत. बारा, तेरा, चौदा सप्टेंबरला हे एक्झिबिशन गांधी भवन, कोथरूड, पुणे येथे होणार आहे. त्यानंतरच्या पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच एकोणावीस, वीस आणि एकवीस सप्टेंबरला आम्ही ठाण्याला येतो आहोत. ठाणे सी के पी हॉल येथे तुम्हाला दसरा निमित्त खरेदी करता येणार आहे. तसेच घटस्थापनेच्या आधी हे असल्या कारणाने नवरात्रीत तुम्हाला जे काही आवश्यक अशा गोष्टी घ्यायच्या असतील त्याचीही तुम्हाला इथे खरेदी करता येणार आहे. त्यानंतर पुढचं एक्झिबिशन आम्ही घेऊन येतो आहोत दसरा आणि दिवाळी स्पेशल. हे एक्झिबिशन आम्ही घेऊन येतो आहोत नगरला. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे कोहिनूर मंगल कार्यालय इथे आमचं एक्झिबिशन होणार आहे. हे एक्झिबिशन तुम्हाला बघता येणार आहे. नगरमध्ये आत्तापर्यंत आमची चार एक्झिबिशन्स झालेली आहेत, हे चौथं एक्झिबिशन. तर जरूर तुम्ही याही एक्झिबिशनला एक्सप्लोअर करू शकणार आहेत. त्यानंतर पुढचं एक्झिबिशन आम्ही घेऊन येतो आहोत बावधन येथे. पुण्यातील एल एम डी बावधन येथे आम्ही एक्झिबिशन घेऊन येणार आहोत. त्या एक्झिबिशनची तारीख आहे तीन, चार, पाच ऑक्टोबर. तीन, चार, पाच ऑक्टोबरला दिवाळीनिमित्त तुम्हाला इथे खूप सारा खरेदीचा मनमुराद आनंद लुटता येणार आहे. त्याचबरोबर पुढच्या आठवड्यात म्हणजेच दहा, अकरा आणि बारा ऑक्टोबर रोजी आम्ही येतो आहोत हर्षल बँक्वेट, कोथरूड, पुणे येथे. तर तुम्हाला उडानबरोबर पुणे, नगर, त्याचबरोबर ठाण्यामध्येही शॉपिंगचा आनंद घेता येणार आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत पण पोहोचवा. पुणे, नगर, नाशिक, मुंबई अशा ठिकाणी उडानचा विस्तार होतो आहे आणि या एक्झिबिशनला आम्ही यावेळेला पुणे, ठाणे आणि नगर हायलाईट करतो आहोत. तर जरूर व्हिजिट करा उडानच्या एक्झिबिशन्सला आणि jewellery, sari, kurti, dress material, purses, handbag, handmade jewellery, antique jewellery, तसेच छानसे ethnic wear, cotton wear, bedsheets, home decor, pack food अशा खूप असंख्य व्हरायटी असलेल्या या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला खरेदीचा भरपूर आनंद लुटता येणार आहे. त्यासाठी उडानच्या एक्झिबिशनला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.